CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सराईत गुन्हेगार आनंद देवशंकर वर्मा याला एमपीडीए कायद्याअंतर्गत केले स्थानबद्ध. पोलीस स्टेशन कळमेश्वर अंतर्गत राहणारा सराईत आरोपी नामे आनंद देवशंकर वर्मा, वय 30 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 1, एरला, हा पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील गुंड असून परिसरात गुंडागिरी करतो. त्याच्या विरुद्ध अनेक गंभीर गुन्हे नोंद आहेत. तसेच तो गांजा विक्रीचे अवैध व्यवसायात सक्रिय आहे. त्याच्या असामाजिक कृत्याची माहिती पोलिसांना देणाऱ्या लोकांमध्ये तो भय निर्माण करून दहशत पसरवित असतो. नागपूर ग्रामीण पोलिसांना त्याच्या विरुद्ध जेव्हा जेव्हा तक्रारी प्राप्त झाल्या, त्या त्यावेळी गंभीर दखल घेऊन त्याचे विरुद्ध गुन्हे नोंद करून त्याला अटक केली आहे. आरोपी नामे आनंद देवशंकर वर्मा, वय 30 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 1, एरला, याची गुन्हेगारी कृत्यांवर नियंत्रण ठेवण्याकरिता वेळोवेळी त्याच्या प्रतिबंधक कार्यवाही सुद्धा करण्यात आली. परंतु आरोपी नामे आनंद देवशंकर वर्मा याने आपली गुन्हेगारी गतिविधी निरंतर सुरूच ठेवली. आरोपीचे कृत्य सामाजिक व्यवस्थेला बाधक ठरत असल्याने माननीय श्री हर्षे पोद्दार, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली कळमेश्वर पोलिसांकडून एमपीडीए कायद्यान्वये कार्यवाही करण्यात आली. दिनांक 15 मे 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी नागपूर यांनी सराईत गुन्हेगार नामे आनंद देवशंकर वर्मा, वय 30 वर्ष, याच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश काढला असून तेव्हापासून नमूद आरोपी हा मिळून येत नव्हता. कळमेश्वर पोलिसांनी शिताफितीने नमूद आरोपीचा शोध घेऊन त्यास दिनांक 19 मे 2025 रोजी आदेश तामील करून त्याला मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे दाखल केले आहे. CT India News साठी उपसंपादक, नागपूर ग्रामीण, मंगेश गमे.